जिल्हा सामान्य रुग्णालयाची रुग्णवाहिका व ट्रकच्या अपघातात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशनमधील कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्या प्रकरणात न्यायालयाने गुरुवारी अकरा लाखांचा दावा मंजूर केला. परंतु रुग्णवाहिकेचा इन्शुरन्स नसल्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या खुर्चीसह अकरा लाखाचे साहित्य जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. परंतु जिल्हा वैद्यकीय अधीक्षकांनी एक महिन्याची मुदत मागितल्यामुळे जप्ती टळली. जिल्हा सामान्य रुग्णालयाअंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशनमधील कर्मचारी ठाकरे हा गत दोन हजार पंधरामध्ये अचलपूर येथून सरकारी रुग्णवाहिकेने येत असताना आसेगाव नजीक रुग्णवाहिकेच्या चालकाने ट्रकला धडक मारली. त्यामध्ये ठाकरे यांचा मृत्यू झाला होता. या घटनेत संबंधित पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णवाहिकेच्या चालकावर गुन्हा दाखल करून अटक केली होती. या घटनेनंतर मृताच्या नातेवाईकांनी न्यायालयात दाद मागितली असता गत पाच ते सहा वर्ष प्रकरण न्यायालयात चालले. अखेर न्यायालयाने सरकारी रुग्णवाहिकेच्या चालकाला दोषी ठरवीत मृतकाच्या परिवाराला अकरा लाख रुपये देण्याचे आदेश दिले. परंतु रुग्णवाहिकेचा इन्शुरन्स नसल्यामुळे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना रक्कम देण्याचे आदेश न्यायालयाने दिल्यामुळे गुरुवारी दुपारी मृतक यांची बहीण मीना ठाकरे व वकील टावरीसह कोर्टाचे बिलीफ इर्विन रुग्णालयात अकरा लाखांच्या जप्तीसाठी पोहोचले. त्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयात एकच खळबळ उडाली. अखेर जिल्हा वैद्यकीय अधिकारी श्याम सुंदर निकम यांनी संबंधित अधिकाऱ्यांना एक महिन्याची मुदत मागितली, त्यामुळे जप्ती टळली.
ॲडव्होकेट नीरज टावरी. मी सन दोन हजार बारामध्ये अतुल बाबाराव ठाकरे यांची ॲक्सिडेंटची केस दाखल केली होती आपल्या विद्यमान जिल्हा सत्र न्यायालय Amravati येथे. त्यामध्ये दोन हजार सतरामध्ये निकाल लागला. त्या निकालामध्ये अर्धी रक्कम इन्शुरन्स कंपनीने भरली आहे. ट्रक ट्रकचा जो इन्शुरन्स होता त्यांनी भरली आहे आणि अर्ध्या रकमेचा चेक यांनी अजूनपर्यंत जिल्हा शल्य चिकित्सक साहेब, सिव्हिल सर्जन Amravati यांनी अजूनपर्यंत जमा केलेली नाही आहे रक्कम. त्या बदल्यात आम्ही वॉरंट घेऊन आलो आज रोजी. कोर्टाचा जप्ती वॉरंट घेऊ घेऊन आलो. सोबत अर्जदार पण सोबत आहे माझ्या. आणि आज रोजी मी वॉरंट बजावणीसाठी आलो असता त्यांनी आम्हाला एक महिन्याचा मुदत मागितला आहे कालावधी की बा मी आम्ही चेक जमा करतो, चेकद्वारे रक्कम जमा करतो, म्हणून अर्जदार ही एक महिन्याचा अवधी दिला आहे.
Vidarbha news bureau, Amravati.